नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. दिवाळी हा आनंदाचा, प्रकाशाचा आणि समृद्धीचा सण. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, गणपती आणि कुबेर देव यांची एकत्र पूजा केल्यास घरात धन, सुख आणि समृद्धी येते असं मानलं जातं. तर जाणून घेऊया 2025 मध्ये लक्ष्मीपूजनाची योग्य वेळ, पूजनाची पद्धत आणि काही खास उपाय. 2025 मध्ये लक्ष्मीपूजन कधी आहे? शुभ मुहूर्त काय? 2025 मध्ये दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी अमावस्या तिथी असेल आणि संध्याकाळी प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शुभ मुहूर्त संध्याकाळी 6:30 ते 8:30 हा सर्वात शुभ काळ असेल. यावेळी देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ज्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि भक्ती असते तेथे ती स्थायिक होते असं शास्त्र सांगतं. लक्ष्मीपूजनाची तयारी कशी करावी? दिवाळीचा एक दिवस आधी म्हणजेच नरक चतुर्दशीच्या दिवशी घराची स्वच्छता आधीच करून घ्या. घरातील प्रत्येक कोपरा, विशेषतः देवघर स्वच्छ आणि सुगंधी ठेवा. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर तोरण, रांगोळी आणि दिव्यांची सजावट करा. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना दोन मातीचे दिवे ठेवावेत. हे लक्ष्मी प्रवेश दिवे म्हणून ओळखले जातात. त्यामुळे हा दिवा नक्की लावायला हवा. पूजेच्या आधी खालील वस्तू तुम्ही तयार ठेवाव्यात. एक नवीन लाल किंवा गुलाबी कापड, चांदी किंवा पितळेची लक्ष्मी गणेशाची मूर्ती, तसेच धूप, दीप, फुले, अक्षदा, गंध, रोली, मिठाई, पान, सुपारी, नारळ, फुले, धान्य, तांदूळ आणि मंगल कलश हे पूजेचं केंद्र असतं. नवीन नोटा किंवा पैसे, कारण देवी लक्ष्मी धनाची अधिष्ठात्री आहे. लक्ष्मीपूजनाची विधी. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल वस्त्र अंथरा, त्यावर अक्षदा, हळद कुंकू व्हा. त्यानंतर गणपती बाप्पाला सर्वप्रथम स्थापन करा. त्यानंतर माता लक्ष्मी आणि कुबेर देव स्थापन करा. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र, लक्ष्मी यंत्र असेल तर याची देखील या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे. सर्वप्रथम श्री गणपतीची पूजा करा, कारण सर्व शुभ कार्यांपूर्वी गणपतीचं पूजन केल्याशिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्याकडे सर्वप्रथम गणपतीची पूजा करतात. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र 11 वेळा उच्चारा.
त्यानंतर मंगल कलश स्थापन करा. एका तांब्याच्या कलशामध्ये ताजे पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा वाहा. सुपारी, हळकुंड आणि 1 रुपयाचं नाणं टाका. त्या कलशाभोवती 5 नागिनीची पानं लावा आणि त्यावर श्रीफळ ठेवा. श्रीफळावर स्वास्तिक काढा. फुलं अर्पण करा. मंगल कलश स्थापन केल्याशिवाय माता लक्ष्मीची पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे मंगल कलश नक्की स्थापन करा. त्यानंतरच तुमची पूजा पूर्ण होईल. मंगल कलश नेहमी देवीच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला असावा याची काळजी घ्या. देवीच्या फोटोसमोर नागिनीच्या पानांवर हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. पूजेसाठी आपल्याला 5 प्रकारची फळे ठेवायची आहेत. त्यामध्ये तुमच्याकडं जी फळं उपलब्ध असतील ती पूजेसाठी ठेवावी. माता लक्ष्मीला धनाची देवता मानले जाते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आपल्या घरामध्ये जे काही सोनं, चांदी, पैसे, credit card, bank passbook, chequebook, credit card, debit card जे काही आपल्याकडे असेल ते या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याकडं जे काही दागिने असतील त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण धनाची पूजा केल्याने आपले धन अधिक पटीने वाढते अशी मान्यता आहे. तसेच माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर राहतो. माता लक्ष्मी धनाची देवता मानली जाते आणि आपले सर्वात महत्त्वाचे धन म्हणजे आपले आरोग्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात ज्या काही आयुर्वेदिक वस्तू असतील त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या घरात जे काही मसाले असतील, तेजपत्ता, लवंग, मिरे, दालचिनी याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये सप्तधान्य उपलब्ध असतात. त्यामध्ये आपल्याला गहू, ज्वारी, बाजरी, कोणत्याही प्रकारच्या डाळी किंवा कडधान्य असे 7 प्रकारचे भांडे आपल्याला या धान्यांनी भरायचे आहे. या सप्तधान्यांची लक्ष्मीपूजनामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजनाला धान्याची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमी पडत नाही. लक्ष्मी मातेच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून नमस्कार करा. दिवा, समई, अगरबत्ती लावून वातावरण शुद्ध करा. सुगंधी धूप लावा. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला झाडूची पूजा आठवणीने करायची आहे. दिवाळीला फराळ तर सर्वत्र केले जाते, पण फराळाचा पहिला मान हा लक्ष्मी पूजेला नैवेद्य म्हणून असतो. एका प्लेटमध्ये सर्व प्रकारचे फराळ आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्हाला जर पुरणपोळीचा नैवेद्य शक्य नसेल तर तुम्ही कोणताही दुसऱ्या प्रकारचा गोड नैवेद्य दाखवू शकतात. तुम्हाला जे काही जमेल ते, त्यामध्ये गुलाबजाम, जिलेबी, शिरा, खीर असं कोणत्याही प्रकारचा नैवेद्य चालेल. तुम्हाला जर शक्य असल्यास माता लक्ष्मीचा मंत्र नक्की म्हणा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा म्हटल्यास अत्यंत शुभ फळ मिळतं. सर्व पूजाविधी पार पडल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करून आरती करायची आहे. सुखकर्ता दुःखहर्ता वाता विघ्नाची, गणपती बाप्पाची आरती आणि जय देवी जय देवी महालक्ष्मी माता, माता देवीची आरती. लक्ष्मीपूजनामागील आध्यात्मिक अर्थ तुम्हाला माहीत आहे का? लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ धनपूजन नव्हे, तर सात्विकतेचा प्रकाश आपल्या घरात आणण्याचं प्रतीक आहे. आपण घराची स्वच्छता करतो म्हणजे मनातील नकारात्मकता दूर करतो. आपण दिवे लावतो म्हणजे अंधकारावर प्रकाशाचं वर्चस्व प्रस्थापित करतो. म्हणूनच लक्ष्मीपूजन हा फक्त सण नसून एक आध्यात्मिक साधना आहे. लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी काही खास उपाय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कधीही झाडू घरात आडवा ठेवू नका. संध्याकाळी मुख्य दरवाजा बंद करू नका, कारण असा विश्वास आहे की देवी लक्ष्मी त्यावेळी घरात येते. श्रीसुक्ताचा पाठ करा. लक्ष्मी प्रसन्नतेचा हा सर्वोत्तम मार्ग आहे आणि शक्य असल्यास गरिबांना अन्नदान करा, कारण जिथे दया असते तिथेच लक्ष्मी नांदते. तर मित्रांनो, लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त विधी नव्हे, तर श्रद्धा, स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात भरभराट, आरोग्य आणि आनंद घेऊन येवो हीच शुभेच्छा. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि सुंदर विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.